हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा तांदळाच्या पिठापासून हा नाश्ता बनवतोय. तर बनवायला खूप सोपा आहे. तर वेगळ्या प्रकारचा काहीतरी चटपटीत असा नाश्ता खायचा असेल तर नक्कीच तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात. चला आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे शिजवून त्याचे साल काढून किसण्याने किसून घेतलेले आहेत. तुम्ही हाताने मॅश करून घेतले तरीही चालेल, पण याच्यामध्ये आपल्याला मोठे मोठे तुकडे नको आहेत, एकदम बारीक फाईन असा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर इथे काही मसाले घेतलेले आहेत. पाव चमचा धना पावडर, हळद, लाल मिर्च पावडर, चिली फ्लेक्स. तर तुमच्या आवडीप्रमाणे जे तुमच्याकडे मसाले असेल ते याच्यामध्ये टाकले तरीही चालेल. जेवढा आपला हा मसाला चटपटीत होणार आहे नाश्ता तेवढाच आपला मस्त चटपटीत बनणार आहे. तर याच्यामध्ये मी आता 3 चमचे तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ कमी जास्त होऊ शकतं, बटाट्यामध्ये किती मॉइश्चर आहे त्यावर ते अवलंबून आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सर्व अगोदर हाताने मिक्स करून घेऊयात. लागलंच तर आणखीन आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि आता हे सर्व मिक्स करायचे आहे आपल्याला. तर आपल्याला याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण हे सर्व असंच मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला हा नाश्ता आणखीन हेल्दी बनवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकतात, म्हणजे नाश्ता आणखीनच हेल्दी बनेल. तर चॉईस तुमची आहे, तुम्हाला तांदळाच्या पिठापासून बनवायचं आहे की गव्हाच्या पिठापासून बनवायचं आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. दोन्ही पद्धतीने हा नाश्ता छान लागतो. तर इथे मला बटाटा जास्त वाटत होता, तर त्यामुळे मी आणखीन इथे तांदळाचं पीठ राहिलेले शिल्लक 2-3 चमचे ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करायचे आणि याच्यामध्ये लागलं तर आपण गरम पाणी टाकून हे मळून घेणार आहोत. तर थोडं पाणी गरम करायचे आणि हे मळून घ्यायचे, म्हणजे याचा छान मऊसूद असा गोळा तयार होतो. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून मी हे मऊसूद असा याचा गोळा मळून घेतला आहे. तर पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचे. तर जास्त घट्ट नाही आहे आणि जास्त पातळ नाही आहे, मीडियम असं हे पीठ मळायचे. आता आपण हे स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर चाळणीला तेल लावून घ्यायचे किंवा तुम्ही स्टीमरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा हे स्टीम करू शकतात. तर हाताला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि याचे रोल बनवून घ्यायचे. त्या अगोदर मी तुम्हाला इथे आणखीन एक आयडिया दाखवते. हातावरती थोडंसं पीठ घ्यायचं, त्याला गोल गोल राऊंड करून घ्यायचं आणि नंतर थोडासा असा चपटा आकार द्यायचा. तर छोट्या छोट्या इडल्यासारखं सुद्धा तुम्ही हे बनवू शकतात. हे पहा अशा पद्धतीने. पण मी इथे रोल बनवणार आहे, तुम्हाला मी आणखीन एक ट्रिक म्हणून हे दाखवलं. तर आता आपण इथे याचे मोठे मोठे असे लांबट सिलेंडर शेपमध्ये रोल बनवून घ्यायचे. तर पटकन हे इझी बनतात. हे पहा, तर जेवढे बनतील तेवढे आपण इथे मीडियम साईजचे असे हे रोल बनवून घेणार आहोत. तर मी बाकीचे सुद्धा पिठाचे असेच हे रोल बनवून घेणार आहे.
तर बाकीचे सुद्धा सेम असेच आपण रोल करूयात. तर तुम्हाला हवं ते आकार तुम्ही इथे देऊ शकतात. तर हे पहा, मी इथे 3 रोल बनवलेत मीडियम साईजचे. आता आपण याला 8 ते 9 मिनिट चांगले स्टीम करून घ्यायचे. तर इथे मी परफेक्ट 9 मिनिट याला स्टीम करून घेतले आणि थंड करून घेतले. तर रोल व्यवस्थित थंड झालेत. आता आपण याच्या वड्या करून घेऊयात. तर आपण हे कट करून घेऊयात. तर हे पहा, अगदी सॉफ्ट असे हे रोल बनलेले आहेत. तर किती वेगळ्या प्रकारचा तुम्ही इथे नाश्ता हा असा बनवू शकतात आणि एकदम स्पॉन्जी असा हा नाश्ता तयार होतो. तर आता आपण हे सर्व रोल कापून घेतलेत. याला एक तडका देऊन घेऊयात. तर कोणाला तेलकट नको असेल तर तुम्ही असेच हे रोल कट करून कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकतात. तर आणखीन स्पायसी चटपटीत हे चमचमीत असा नाश्ता करण्यासाठी आपण फोडणी करूयात. तर एकच पळी तेल टाकायचं, अगदी फोडणीपुरतं. त्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकायची, थोडं कढीपत्ता टाकायचा आणि 2 उभ्या चिरून मिरच्या टाकून घ्यायच्या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. यामध्ये आपण इथे शेजवान चटणीसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. तर इथे आता आपण 1 चमचा शेजवान चटणी टाकून घेतली आहे आणि त्यातच आपण 1 चमचा टोमॅटो सॉससुद्धा टाकून घेतला आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेते, म्हणजे याचा ठसका होणार नाही. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. हा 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 मस्त घमघमाट येतोय फोडणीचा. तर याच्यामध्ये आपण ज्या वड्या कापून घेतलेल्या आहेत ते टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दिसायलाच एवढा हा नाश्ता भन्नाट दिसतो, खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. तर सर्व इथे मी हे मिक्स करून घेतले. हे पहा, जबरदस्त याला टेक्स्चर आले, रंग आलाय. तर आता आपण गॅस चालू करून घेतला आणि कमी गॅसवरती 3-4 मिनिट हा नाश्ता आपण परतवून घ्यायचा आहे. याच्यावर भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर हे पहा, मस्त चटपटीत चमचमीत आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. आणि इथे आता मीठ टाकण्याची गरज नाही, आपण पिठामध्ये मीठ टाकले, वरून सॉसेस टाकलोय, तर ते सर्व मॅनेज होऊन जातं. तर इथे परफेक्ट असा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती फोडणीमध्ये तीळसुद्धा पांढरे टाकू शकतात. तर आपण हा नाश्ता 3-4 मिनिट चांगला परतवून घेतला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हा नाश्ता प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर हे पहा, झटपट आपला इथे चमचमीत झणझणीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये मेथी, पालकसुद्धा बारीक चिरून टाकू शकतात. त्याने काय होईल की नाश्ता आणखीनच हेल्दी बनेल. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यामध्ये होणाऱ्या झटपट तुम्हाला रेसिपी पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे रोज रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.